हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत मुगाचे लाडू. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे लाडू बनताय. कोणीही बनवून त्यांना फर्स्ट टाईम जरी बनवलं तरी परफेक्ट बनतील आणि एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे बघा. तर सगळ्यात आधी आपल्याला त्यासाठी मूग घ्यायचे. तर मूग घेतलेत बघा मी, अर्धा किलोच्या जवळजवळ मूग आहेत. तर मुगाला सगळ्यात आधी आपण स्वच्छ साफ करून घ्यायचे, त्याच्यात खडे वगैरे काही असेल तर बघून घ्यायचेत आणि त्याला भाजून घ्यायचेत. तर मूग एकदम छान जर भाजून घेतले तर त्याचं आपण पीठ बनवणार आहोत ते पण छान होणार. आणि नंतर जेव्हा आपण त्याला भाजून घेतो तुपामध्ये तेव्हा जास्त भाजायची गरज नाही लागत आणि असं पीठ पण छान खमंग होतं त्याचं, म्हणून आधी छान भाजून घ्यायचं. तर बघू शकताय तुम्ही कलर चेंज होतो, एकदम गॅस कमी करायचा आहे आणि भाजून घ्यायचं आहे. थोडेसे असे ब्राऊन लाल झाले पाहिजेत मूग. तर गॅस कमीच ठेवला, एकदम छान भाजून घेते. आणि मुगाचे लाडू खूप हेल्दी असतात आणि याच्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत, तूप आहे, खोबरं आहे. तर लहान मुलांसाठी तर एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे बघा. तर बघू शकताय मूग भाजून झालेत, सगळ्या मुगांचा कलर बदलला आहे. आता मी याला दळून घेतलेला आहे. माझ्याकडे चक्की आहे, तुम्ही गिरणीवरून दळून आणू शकता किंवा मग घरी मिक्सरमध्ये बघा करून आणि चाळणीनं चाळून घ्या. आता तूप घेत आहे, तर पावच्या जवळजवळ तूप घेतले, लागन तसं तूप घ्या. अर्धा किलो पीठ आहे तर तूप थोडंसं लागतंच मधामध्ये, पावच्या वरती घेतले मी. आता तूप गरम झाले, त्याच्यामध्ये पीठ टाकून घेऊया. आपण सुरुवातीला मूग भाजून घेतले, त्यामुळं जास्त वेळ पीठ भाजायची गरज नाही आहे. पीठ चांगलं तरी पण मी एक 15 ते 20 मिनटं भाजून घेतले. पिठाचा कलर बदलला पाहिजे. सुरुवातीला तुपात टाकल्यामुळं बारीक पीठ असतं तर गाठी पण होतात, तर सतत हलवून घ्यायचं आहे आपल्याला, गाठी फोडून घ्यायच्यात. 15 ते 20 मिनटं भाजून भाजून घेतले बघा, पिठाचा पण कलर बदलला आहे, मस्त ब्राऊन असा कलर आला आणि सुगंध एकदम भारी येतोय. तर पीठ थंड होते तोपर्यंत आपण त्याला नारळ लागणार आहे. सुकं नारळ आपलं खिसून घ्या किंवा कट करून घ्या. तर अर्धा किलोला जवळपास अर्धा किलो किंवा थोडंसं कमी जास्त होतं, तर अर्धा किलोच खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. तर खोबरं सगळं मी मिक्सरमध्ये सुरुवातीला बारीक करून घेते बघा, कट करून घेतले आणि मिक्सरला बारीक करून घेतले. आणि आता पीठ तर आपलं थंड झाले, ते टाकून घेऊया. आणि आपल्याला गूळसुद्धा लागणार आहे. गूळ आपल्या आवडीनुसार, तुम्ही कमी गोड खात असाल तर थोडासा कमी घ्या. मी गूळ घेतला आहे, त्याला पण बारीक करून घेतले.
खोबरं झाल्याच्यानंतर पीठ, नंतर गूळ. तर बंद चालू बंद चालू करून घेऊया, म्हणजे मिक्स होणार. तर हे बघा, एकदम छान असं सारण रेडी झालं आहे आपलं. आता सगळंच आपण एकदाच एका डिशमध्ये टाकून घेऊया, मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून. प्रत्येक बॅचला तसंच करायचं आहे. थोडंसं खोबरं वाटून घ्यायचं आहे आधी, मग नंतर पीठ टाकायचं आहे, मग नंतर गूळ टाकायचा आहे. तर एवढ्याला मी अर्धा किलोच्या वरती थोडासा गूळ पण टाकला आहे, तर तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. आता सगळं सारण झाल्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं गोड होणार आणि खोबरं तूप हा सगळीकडे मिक्स होणार. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. खोबरंसुद्धा ऑइली असतं, आपण तूप पण भरपूर टाकले, पावच्यावरती तूप टाकले, नंतर पण थोडंसं टाकले. तर हवा असेल तर करून बघायचे लाडू, नाही जर झालं तर थोडंसं तुम्ही तूप अजून त्याच्यात गरम करून टाकू शकता. तर बघू शकता लगेच लाडू बनत आहे त्याचे. आणि हवा असेल तर तुम्ही याच्यावर काही ड्रायफ्रूट लावलं तरी चालेल किंवा याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलं तरी चालेल. तर रेडी झालेत बघा. अशाच प्रकारे सर्व लाडू आपल्याला करून घ्यायचेत. लहान मुलांना सकाळी डब्याला द्यायला पण छान आहेत, किंवा केव्हा पण तुम्ही असं मुलं डाळी वगैरे खात नाहीत तर ही एकदम पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही एकदाच बनवून जर ठेवले हे लाडू तर कमीत कमी महिना दीड महिना राहतात, खराब होत नाहीत हे लाडू. तर बघू शकता मी सर्व लाडू असेच बनवून घेतलेत. ते तोडून दाखवते तुम्हाला, एकदम सॉफ्ट असे बनतात, जिभेवर टाकताच विरघळतात असे लाडू बनतात बघा. तर नक्कीच रेसिपी करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye bye.